श्री स्वामी समर्थ. मी तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर स्वागत करते. आज आपण वॉशिंग मशीनची डीप क्लीनिंग करूया. डीप क्लीन कमीत कमी महिन्यातून एकदा तरी तुम्ही करत जा. बघा, या माझ्या मशीनला 9 वर्ष पूर्ण झालेले आहे, 10वं वर्ष सुरू आहे माझ्या मशीनला, तरी पण जशानी तशी ती अगदी नवीनच दिसते. चला तर मी तुम्हाला दाखवते डीप क्लिनिंगसाठी मी काय काय यूज करते. हा पावडर आहे, ऑनलाईन मिळतो डीप क्लिनिंगसाठी, तुम्ही पण घेऊन घ्या. आणि कॉलिन लागेल आपल्याला. आपण सर्वप्रथम आता मशीनला बाहेरून सगळं कॉलिनने छान असं लावून घेऊया आणि त्याला 5 मिनटं रेस्ट होऊ देऊया. त्यानंतर त्याला सुक्या कपड्याने छान पुसून घेऊया. वॉशिंग मशीन जर आपण महिन्यातून एकदा जर डीप क्लिनिंग केली का आपल्या वॉशिंग मशीनची लाईफ वाढते. तसंही पण IFBच्या वॉशिंग मशीनला 10 वर्षाची गॅरंटी आहे, पण आपण त्याला जर डीप क्लिनिंग करत राहिलं तर ती आणखीन जास्त चांगल्याने राहते. म्हणजे 20-20, 25-25 वर्ष पण ही मशीन चालते. आता आपण कॉलिनना 5 मिनटं झालेले आहे लावलं होतं ते. त्यानंतर आपण आता स्वच्छ असं कोरड्या कपड्यांनी स्वच्छ पुसून घेऊया, घासून सगळं स्वच्छ. आणि बाहेरून असं क्लीन पुसून घेतल्यानंतर तुम्हाला मी डीप क्लिनिंग पण सांगते आहे. पहिल्यांदा कोरड्या कपड्यांनी पूर्ण असं स्वच्छ, जे आपण डिटर्जंट लिक्विड टाकतो किंवा असे जर काही पाण्याचे डागं वगैरे पडतात ते कॉलिननं अगदी इझिली स्वच्छ होतात. नाहीतर तुम्ही आपलं जे वॉशिंग मशीनचं जे लिक्विड असते त्याने पण थोडंसं पाण्यामध्ये टाकून त्याने पण पुसू शकता, जर तुम्हाला कॉलिन यूज नसेल करायचं तर. बघा आता छान स्वच्छ क्लीन पुसली आहे बाहेरून. आणि बाहेरून पुसून झाल्यानंतर मी तुम्हाला इथं डीप क्लिनिंगमध्ये दाखवते, जिथे आपल्या जर वॉशिंग मशीनमध्ये एखादा कॉईन राहिला असेल, सेफ्टी पिन राहिली असेल किंवा आपली हेअर पिन राहिली असेल, केसं राहिले असतील आपले कपड्यामध्ये वगैरे, तर ते सगळे इथे मशीनच्या इथं बॉटममध्ये जाऊन इथे एक बटन राहते, एक होल राहते, त्याच्यामध्ये अटकते. इथं एक जागा दिली राहते, त्याला आपण काढूया. त्याच्यामध्ये थोडा बहुत 1-1.5 ग्लास पाणी पण राहते. आपण ते पहिल्यांदा पेचकसनं वरचं काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता अंदरचं आपण पाईप खोलून घेऊया. त्याच्यामध्ये 1-1.5 ग्लास पाणी निघते. त्याच्यासाठी मी छोटासा एक वाटा घेऊन तिथं लावलेला आहे, ते आपण खोलून घेऊया त्या पाईपला. बघा अगदी इझिली आहे, कोणी पण करू शकते हे डीप क्लिनिंग, याला काही सर्व्हिसिंगला बोलवायची काही जरूरत नाही आहे. आता हे आपण खोलून घेऊया. साधारणतः 1 महिना झाला मी मशीनला क्लीन नाही केलं होतं. बघा त्याच्यामध्ये जर जे काही डस्ट असेल ती इथे अटकले, त्याच्यामधले केस इथं अटकले, कधीमध्ये याच्यामध्ये कॉईन किंवा हेअर पिन पण राहतात आमचे. तर आता हे आपण हे पाईप असं अलगद बाहेर काढून घ्यायचं आणि हे पाणी पण त्याच्यातून निघून गेलं आहे. बस झालं, इतकंच आहे हे. याला आपण आता त्या छोट्या पाईपला छान याला छोट्या ब्रशनी डिटर्जंटचं थोडंसं टाकून याच्यावर लिक्विड टाकून छान असं छोट्या ब्रशनी स्वच्छ करून घेऊया. आणि याला स्वच्छ झाल्यानंतर जिथने आपण हे पाईप काढलेलं आहे ती जागा पण तिथे पण हे बघा, हे छान डिटर्जंट ना छोट्या ब्रशनं अगदी इझिली क्लीन होऊन जाते याच्यामधले केस वगैरे. आता याला पण इथे थोडंसं जास्त डस्ट आहे म्हणून मी सर्वप्रथम पेपर घेतला आहे आणि पेपरमध्ये बघा हे सगळं गाळ काढून घेते मी. आणि त्यानंतर हे सगळं गाळ काढून घेतल्यानंतर ही मातीची जमा झालेली आहे, डस्ट आहे. त्यानंतर थोडंसं कॉलिन त्याच्यामध्ये टाकते आणि कॉलिन टाकल्यानंतर सुक्या कपड्याने असं कोरडं छान पुसून घेते आणि ते इझिली निघतात. आपल्या कपड्यांचा जो डस्ट असतो ना तोच असतो तिथं, पण तो क्लीन करत राहावं लागते, नाही तर त्याच्यामध्ये जर एखादी कॉईन असेल, पिना असेल, ते अटकलं असेल तर मग ते परत परत तिथनं ब्लॉक होण्याची चान्सेस राहते आणि ते पाणी बाहेर येऊ शकते. आणि आपण परत ते स्वच्छ केल्यानंतर तिथच्या तिथेच ते लावून द्यायचं. याला काही करायचं नाही, फक्त गोल फिरवलं की लागते आणि निघून जाते. आणि हे जे असते वरचं एक प्लास्टिकचं राहते ते इझिली त्याला असं दाबलं की निघून लागून जाते आणि काढताना फक्त पेचकसनं काढावं लागते. त्यानंतर आपण जिथे डिटर्जंट पावडर लिक्विड टाकते, रिन टाकते, त्याच्यानंतर आपण कोणतंही पण कम्फर्टचं टाकते ते वाला मशीनचं थोडंसं हे प्रेस करून पूर्ण बाहेर काढून घ्यायचं. तिथं लिहिलेलं आहे की तुम्ही हे प्रेस करा, हे पूर्णच्या पूर्ण बाहेर निघते. त्यानंतर याला पण आपण आता छोट्या ब्रशनं डिटर्जंट पावडर किंवा लिक्विड टाकून तुम्ही याला छोट्या ब्रशनं चांगलं घासून स्वच्छ करून घेऊया. आणि हे स्वच्छ करणं खूप जरुरी असते. याच्यामध्ये जे आपण जे लिक्विड टाकतो ते पण तिथं चिपकून राहते. त्यानंतर त्याच्या आतमध्ये पण आपण थोडंसं कॉलिन टाकून छान स्वच्छ पुसून घेऊया. इथे इथनंच डिटर्जंट पावडर लिक्विड घेते आपली मशीन, ते पण तिथनं जे पाणीचं जे फवारे येतात ना ते पण छान क्लीन करत राहावं लागते, म्हणजे त्याच्यामध्ये डस्ट राहते. आणि त्यानंतर हे आपण आता तिथच्या तिथे हे लिक्विड टाकायचं बसून देऊया. याला थोडंसं प्रेस केलं की ते आतमध्ये असं फिट्ट होते, निघत नाही ते आणि एकदम चांगल्याने बसते. आणि त्यानंतर परत आपण हे काढू पण शकते, त्याला प्रेस केलं की ते पूर्ण बाहेर निघते. आता हे आपण तिथे बसून देऊया. आणि आता आपण मशीन आतमधनं कशी डीप क्लीन करायची ते दाखवते मी तुम्हाला. बाहेरून तर आपली आता छान मशीन चमकत आहे, आता आतमध्ये कसं चमकायचं ते पण बघूया. सर्वप्रथम मी तुम्हाला हे पावडर जे दाखवलं आहे डीप क्लिनिंगसाठी ते पावडर घेऊन घेऊया. हे मशीनच्या जे गोल रिंग राहते त्या रिंगमध्ये खूप सारं डस्ट राहते. कपड्याची जी मळ राहते ना त्या मशीनच्या त्या रिंगमध्ये अटकून राहते, सहसा आतमध्ये कमी राहते पण रिंगमध्ये जास्त राहते. तर आपण आता जे डिटर्जंट जे मी तुम्हाला मशीनचं डीप क्लिनिंगसाठी पावडर दाखवत आहे ते पावडर तुम्ही ऑनलाईन बोलवू शकता आणि एकदा पूर्ण पॉकेट यूज करायचं आहे. आपण थोडा बहुत मशीनच्या अंदर टाकू आणि त्याच्यानंतर थोडा आपण 1 चम्मच 1.5 चम्मच त्या रिंगच्या अंदर टाकू. आणि आता जे उरलेलं आहे 1 किंवा 2 चम्मच उरलेलं असेल, भरपूर क्वांटिटीमध्ये आहे त्याच्यामध्ये. आणि ते मग आता आपण इथे जिथे आपण लिक्विड टाकते इथं डिटर्जंटचं ते लिक्विड टाकते तिथं आणि रिन टाकते तिथे आपल्याला 1-1 चम्मच टाकून द्यायचा आहे. हे एकदा पूर्ण पॉकेट यूज करावं लागते आपल्याला. आणि कारण की हे मशीन आपल्याला 1.75 तास घेते आणि ही छान डीप क्लिनिंग करते या पावडरनी. दुसरं कोणतंही डिटर्जंट पावडर लिक्विड टाकायची जरूरत नाही आहे. आता हे सगळं टाकल्यानंतर चला तर तुम्हाला आता मी हे टब क्लिनिंग कसं करते ते पण दाखवते. चला तर आता इथं टब क्लिनिंगचं एक फंक्शन दिलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला हे मशीनचं बटन तिथं नेऊन सोडायचं आहे. आणि आता त्या टब क्लिनरवर हे इथं ठेवलं आणि तिथं स्पिन ड्रायर पण आहे, म्हणजे कपडे वाळू पिळायची पण आहे, स्पिन ड्रायर. आणि ते आता दोन्ही ऑप्शन येते आता. तर आपल्याला काय करायचं आहे, टब क्लिनिंगसाठी आपल्याला इथं फ्लॅश होत आहे, प्लस आणि मायनस हे फ्लॅश होत आहे इथं. इथे हे बघा, फ्लॅश होत आहे. आता याला आपण याला की नाही ॲट ए टाईम दाबावं लागते आपल्याला, दोन बोटांनी एकचदा दाबावं लागते, प्लस आणि मायनस एकचदा दाबायचं. एकचदा जर दाबलं तर इथे की नाही टब क्लिनिंगचा सेपरेट जो भाग आहे टब क्लीनचा तो येतो आणि तो स्पिन ड्रायर आहे तो तिथनं निघून जातो. टब क्लिनिंगसाठी आपल्याला 1 तास 50 मिनटं लागणार आहे. चला तर आता आपण मशीन स्टार्ट करून देऊया. आता हे 1.75 तास घेईल ही मशीन आणि एकदम गरम थंड जसं तिला पाणी लागेल टब क्लीन करायला ती पूर्ण छान 1.75 तासामध्ये क्लीन करून घेते आणि आपली मशीन अगदी चकाचक निघून जाते. त्याच्यातला वास निघून जातो, त्याच्यामधलं जिथे कुठे अडकलेलं आहे जे मळ ते सगळं निघून जाते आत डीप क्लिनिंगने. छान गरम पाणी घेऊन ती मशीन छान स्वच्छ करून घेते, रिंगमधलं पण सगळं निघून जाते. नंतर थोडा बहुत रिंगमध्ये आपल्यालाच कोरड्या कपड्याने पुसून घ्यावं लागेल बरं का, कारण की रिंगमध्ये थोडा बहुत ते अटकून जाते ते गरम पाणी. बघा आता आपली ही मशीन बंद झाली आहे. या आतमधून काचेला मी एकदा हात फिरून घेते आहे, म्हणजे स्वच्छ होऊन जाते. आणि त्यानंतर रिंगला पण मी एकदा स्वच्छ कपड्यांनी स्वच्छ पुसून घेते. या प्रकारे आपल्या मशीनची तुम्ही अशी काळजी घ्या आणि आपल्या मशीनची लाईफ वाढवा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. बघा आता ही मशीन कोणी म्हणूच नाही शकत की ही 9 वर्ष झाले ओल्ड आहे ही मशीन म्हणून. अगदी जशाने तशी न्यू दिसते ही मशीन आणि छान मला साथ पण देते. Thank you. Bye.